नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, बाथरूम असेल, टॉयलेट असेल, स्टँडर्ड साईज रूमची किती ठेवली पाहिजे त्याबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला घराचं कन्स्ट्रक्शनचं काम करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होऊ शकतो. कारण मित्रांनो, स्टँडर्ड साईज जर रूमची ठेवली तर तुम्हाला इंटेरियर करण्यासाठी सुद्धा खूप फायद्याचं ठरतं. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया की रूमची स्टँडर्ड साईज किती ठेवली पाहिजे. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर हॉल असेल तर हॉलची स्टँडर्ड साईज कमीत कमी दहा बाय पंधराची असावी. दहा बाय पंधरापेक्षा शक्यतो कमी घेऊ नका. दहा बाय पंधरा असेल तर तुम्हाला इंटेरियर सुद्धा करण्यासाठी खूप फायद्याचं ठरतं. तुमचा प्लॉट किती आहे किंवा तुमची जागा किती उपलब्ध आहे त्यावरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात. पण इंटेरियरसाठी एक स्टँडर्ड साईजसाठी हॉलची साईज कमीत कमी दहा बाय पंधराची असावी. जर त्यापेक्षा जास्त जागा असेल तुमच्या प्लॉटची तर बारा बाय सोळाची सुद्धा तुम्ही हॉलची साईज घेऊ शकता, चौदा बाय अठराची सुद्धा घेऊ शकता किंवा अठरा बाय चोवीसची सुद्धा तुम्ही हॉलची साईज घेऊ शकता. तुमची रिक्वायरमेंट कशी आहे किंवा तुमचं प्लॉटची जागा किती आहे त्यावरती ह्या गोष्टी डिपेंड असतात. पण हॉलची कमीत कमी साईज दहा बाय पंधराची असावी. सर्व माप फुटामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर जर बेडरूम असेल तर बेडरूमची कमीत कमी स्टँडर्ड साईज दहा बाय दहा असावी. त्यानंतर दहा बाय बाराची सुद्धा करू शकता, तुमची जागा किती उपलब्ध आहे, किंवा बारा बाय पंधराची सुद्धा तुम्ही बेडरूमची स्टँडर्ड साईज घेऊ शकता, बारा बाय सोळाची घेऊ शकता किंवा चौदा बाय सोळाची सुद्धा घेऊ शकता. सर्व मापे फुटामध्ये दिलेले आहेत. तुमची रिक्वायरमेंट कशी आहे किंवा तुमचा स्क्वेअर फूटचा एरिया कसा आहे, तुम्ही जे कन्स्ट्रक्शन काढलेलं आहे त्यावरती या गोष्टी डिपेंड असतात. पण बेडरूमची साईज शक्यतो दहा बाय दहा पेक्षा कमी घेऊ नका. जर तुम्ही दहा बाय आठची जर साईज घेतली बेडरूमची तर मित्रांनो बेडरूमचं लुक एक चांगल्या प्रकारे दिसणार नाही, खूप खराब दिसेल. शक्यतो दहा बाय दहा पेक्षा जास्त तुम्ही कितीही घेऊ शकता. जर किचन असेल तर किचनची साईज दहा बाय बारा घेऊ शकता, बारा बाय सोळा सुद्धा घेऊ शकता किंवा कमी जागा असेल तर बारा बाय आठची सुद्धा घेऊ शकता. काय होतं, काही प्लॉट कसे असतात, लांबीला कमी असते तर रुंदीला जास्त असतात. त्यामुळे जर किचनला कमी असेल तर किचन कमीत कमी एक रुंदीला तुम्ही आठ फुटाचं घेऊ शकता, आठ बाय बाराचं सुद्धा घेऊ शकता. हे सुद्धा माप मित्रांनो किचनसाठी लुकसाठी चांगलं दिसतं. जर बाथरूम असेल तर बाथरूमचं मित्रांनो एक रेग्युलर स्टँडर्ड साईज असते, सात बाय चारचं तुम्ही घेऊ शकता. जर टॉयलेट असेल तर टॉयलेटला तुम्हाला जर जागा कमी असेल तर तीन बाय चारचं घेऊ शकता, म्हणजे ते सर्व मापे फुटामध्ये दिलेले आहेत. तीन बाय चारचं तुम्ही घेऊ शकता किंवा त्यापेक्षा जास्त जागा असेल तर चार बाय चारचं सुद्धा तुम्ही किचनचे एक टॉयलेटचे एक स्टँडर्ड साईज तुम्ही घेऊ शकता. समजलं का मित्रांनो? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला घराचं कन्स्ट्रक्शनचं काम करायचं असेल तर खूप फायद्याचा ठरू शकतो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.